युवा स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष आमदार रवी राणा यांनी एक खळबळजनक दावा केला. काँग्रेसच्या नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकुर या येणाऱ्या सहा महिन्यामध्ये भाजपामध्ये दिसतील, ही काळ्या दगडावरील पांढरी रेष आहे, असा दावा त्यांनी केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांची भेट झाली होती की मला तिवसा मतदारसंघाची तिकीट पाहिजे. तिवसा मतदारसंघाची तिकीट मला मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे. पण राजेश वानखेडे हे उमेदवार फायनल झाले होते, म्हणून थोडासा सडकलं. पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांना काँग्रेसकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार मिळाले नाही. सगळ्या ठिकाणी मुस्लिम उमेदवार आहेत, अशी परिस्थिती काँग्रेसची झाली आहे, असा दावा त्यांनी केला. त्यामुळे रवी राणा यांच्या वक्तव्यानंतर खळबळ उडाली आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
मध्ये बोलल्या होत्या की मला या दिवशी तिकीट पाहिजे. इलेक्शनच्या आधीसुद्धा त्या अनेकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटल्या की तिवशाची भाजपची तिकीट मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे. पण तेव्हा राजेश वानखेडे आमचे उमेदवार पक्के झाले होते, म्हणून थोड्याशा ते सटकलं. पण आता येणारी जी परिस्थिती आहे, बिहारमध्ये त्या ज्या फिरल्या किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांना पूर्ण जिल्ह्यामध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा मिळाला नाही. सगळे उमेदवार मुस्लिम आहे. मुस्लिम उमेदवार शोधू शोधू त्यांना काँग्रेसला लढावं लागून आलं. अशी परिस्थिती काँग्रेसची झालेली आहे. आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की यशोमतीताई ठाकूर ह्या भाजपमध्ये दिसतील.